गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली आहे. Maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच इतर राज्यातून आलेले हजारो भक्त श्री स्वामींच्या समाधीस्थळी दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच रांगेत उभे आहेत. मंदिर परिसर फुलांनी आणि आकर्षक रोषणाईने सजवला असून विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भजन व महाप्रसाद यांचे आयोजन करण्यात आले आहे. प्रशासनाकडून गर्दीचे नियंत्रण राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त तसेच स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु शिष्य परंपरेला समर्पित असतो आणि स्वामी समर्थ हे अनेकांच्या दृष्टीने जीवन मार्गदर्शक असल्यामुळे या दिवशी त्यांचे दर्शन घेणे विशेष पुण्यप्रद मानले जाते.
श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं हे श्री स्वामी समर्थांचं वटवृक्ष मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी होत असते. आणि यामध्ये यावर्षी असा बदल करण्यात आलेला आहे की मंदिर चोवीस तासापैकी बावीस तास खुलं करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पहाटे दोन वाजता मंदिर उघडण्यात आलेलं आहे. चार वाजता काकड आरती झालेली आहे. काकड आरती झाल्यानंतर पुन्हा भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर साडेदहा वाजता परंपरेप्रमाणे नैवेद्य आरती होणार आहे. त्यानंतर पुन्हा मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता जी शेजारती असते महाराजांची, आज गुरुवार असल्यामुळं पालखी सोहळा असतो मंदिरातल्या मंदिरामध्ये, तो पालखी सोहळा देखील संध्याकाळी सात वाजता होऊन शेजारती होऊन पुन्हा दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात येऊन बारा वाजता हे मंदिर बंद होईल. म्हणजे आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजता हे मंदिर बंद होईल. आणि यासाठी भाविकांनी दर्शन सुलभ व्हावं यासाठी दररोजचे होणारे नित्य नियमाने जे अभिषेक आहेत ते अभिषेक न होता जे स्वामी भक्त अभिषेक करतील त्यांना चरणाला प्रसाद लावून देण्यात येईल. त्यानंतर ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. पावसासाठी शामियाना उभारण्यात आलेला आहे आणि येण्यासाठी एक रांग, जाण्यासाठी एक रांग, महिलांसाठी एक रांग करण्यात आलेली आहे, पुरुषांसाठी दर्शनाची वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने मंदिर समितीने विविध सोयीसुविधा स्वामी भक्तांसाठी केलेल्या आहेत. आणि सर्व स्वामी भक्तांना भक्त भक्तनिवास देवस्थानच्या भक्तनिवास येथं बारा ते तीन या वेळेमध्ये भोजन प्रसादाची देखील सोय करण्यात आलेली आहे. तरी या सर्व स्वामी स्वामी सेवेचा लाभ सर्व स्वामी भक्तांनी घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं.
श्री स्वामी समर्थ. आम्ही मुंबईवरून येतो, कल्याणवरून. आणि गुरुपौर्णिमा असेल किंवा स्वामींचा प्रकट दिन असेल ना, तर आम्ही नेहमी इथे स्वामींच्या म्हणजे म्हणजे इथे नाही का नेहमी हजेरी लावतो आणि खूप प्रसन्न वाटतं, एवढं छान वाटतं ना स्वामींच्या दारात आल्यापासून. आणि जे काही कामाचं टेन्शन असतं, काही असलं ना, तर सगळं स्वामी आहे ना निवारून करून घेतात. स्वामींकडे हेच मागणं आहे की गुरुपौर्णिमा निमित्त आहे ना सगळे आम्ही जे तुमचे शिष्य आहोत त्यांच्यावर तुमची अशीच कृपा राहू द्या, तुमचा आशीर्वाद असाच ठेवा.
पद्मजा प्रकाश पिसे. मी खरं पहिल्यांदाच इथे आले. मी गोंधळी करते, पण मला गुरूंनी बोलवलं, मी आले इथे. मला खूप छान वाटते, मस्त वाटते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.